सर्वात प्रथम मी माझी माझा परिचय देते. मी स- गट ग्रामपंचायत धुरखेडा इथली सरपंच आहे आणि हे हे जे इंडस्ट्री आहे, ही कंपनी जी आहे एम I D C, पूर्ण कंपन्या माझ्या अंडरमध्ये, माझ्या ग्रामपंचायतमध्ये येतात आणि इथल्या मुलांवर अन्याय होत आहे हे मी पाहू शकत नाही. हे नेहमी नेहमी माझ्याकडे कंप्लेंट आलेले आहे आणि मी या कंपनीमध्ये त्यांचा या मुलांचा विषय घेऊन बसले आहे. यांना पत्रसुद्धा पाठवलं, पण या कोणतीच यांच्याकडून रिस्पॉन्स मिळत नाही आहे. आणि जे म- म्हणजे मुलांना परमनंट करतो, परमनंट करतो, प्रत्येक तीन वर्ष झाले की पुन्हा पुन्हा त्यांना दुसऱ्या याच्यामध्ये टाकतात, तिथे पुन्हा तीन वर्ष करायला लावतात. आणि म्हणजे काय, परमनंट केव्हा होतच नाही. मुलं कि- किती मुलं किती झाले, म- किती किती वर्ष झाले तुम्हाला? पाच पाच, सहा सहा, सात सात, आठ आठ वर्ष झाले हे मुलं काम करत आहे आणि यांना न्याय मिळत नाही. आ- आतापर्यंत हे कामच करत होते, पण यांना न्याय मिळण्यासाठी हे मागच्या वेळेस नाही का इलेक्शन होतं तेव्हा यांनी स्ट्राईक केला. त्यावेळेस नाही का काय होतं, आचारसंहिता होती, तर आम्ही थांबवून घेतलं की यांना थांबायला लावलं. आता पुन्हा यांनी की नाही आमदार आले, खासदार आले इथे आणि आता अं, हे आले का मेश्राम साहेब, मेश्राम साहेबा, तर हे ज्या मुलांवर अन्याय होत आहे कंपनीकडून हा बरोबर नाही आहे. कंपनी ऍक्टनुसार यांना न्याय मिळायला पाहिजे, आज अशीच माझी अपेक्षा आहे.
अ, आम्ही ना अगोदर अ, एक महिन्या अगोदर एक स्ट्राईक केली होती. त्या स्ट्राईकमध्ये ना आम्ही आठ दिवस सतत स्ट्राईकवर बसलो होतो आणि त्या आठ दिवस सतत स्ट्राईकवर बसल्यावर यांनी ना काही मागण्या आमच्या मान्य केल्या होत्या. त्यामध्ये एकवीस बावीस मागण्या होत्या, त्यापैकी सतरा अठरा मागण्या अशा जशा तशाच राहिल्या होत्या. त्यामध्ये यांनी एक अ, ते म्हटलं होतं निम आणि नॅप्सचे जे मुलं आहे, ॲक्च्युअली हे का करतात की निम आणि नॅप्स कोणतीही अप्रेंटिसशिप असेल ते पंचवीस टक्केच्या वर त्यांना ने घेऊन जायची नाही आहे, तरी पण हे लोक पंच्याऐंशी टक्के निम आणि नॅप्स आणि वीस अ, दहा दहा बारा टक्के आपलं कॉन्ट्रॅक्ट लेबरवरला हे चालवतात. जेव्हा की यांना परमनंट लेबर काहीतरी अंश दाखवावं लागेल, हे हे दाखवत नाही. तर त्यासाठी आम्ही मागं स्ट्राईक केली. तर यांनी सत्तर मुलं आम्ही म- म- म्हणाले एका वेळेस हे सगळं कन्वर्ट करणं पॉसिबल नाही म्हणाले, तर काही मुलं आम्ही कन्वर्ट करतो, पण त्यांनी ते मुलं कन्वर्ट केले नाही केले आणि लोकांना असं दाखवलं की हे इंडी इलिगल स्ट्राईक झाली. तर इलिगल स्ट्राईक केली नसूनही यांनी सडन तो कारण सडनली तो कारण दाखवून एकावन्न मुलांना बाद केलं. एकावन्न मुलांना बाद केल्यावर आम्ही त्याच्या अगोदरच यांना पत्रव्यवहार करण्याचा प्रयत्न केला. अठरा तारखेला, अठरा नोव्हेंबरला आम्ही यांना पत्रव्यवहार करण्याचा प्रयत्न केला. यांनी अठरा तारखेला तो लेटर काकडे यांनी आणि ते सुपरवायझर आपले धनविजय आणि जे एच आर मॅनेजर आणि एच आर या सर्वांनी मिळून ते लेटरला पाहिलं, वाचलं आणि आम्हाला सतत सात ते आठ दिवस त्यांनी आम्हाला घुमवलं रिसिप्टसाठी. आम्ही तेरा दिवस चौदा दिवसाची प्री नोटीस द्यायची म्हणून अशी परवानगीची प्रक्रिया होती, दुसरी कोणती परवानगीची प्रक्रिया नव्हती. तर आम्ही ना ते फुलफिल व्हावी म्हणून तेरा दिवसात तिथून वाट चौदा दिवस तिथून वाट पाहिली आणि शेवटी पंधराव्या दिवशी आम्ही स्ट्राईकवर बसलो.
माझे नाव मुकेश आहे आणि जेव्हापासून मशीन म्हणजे जेव्हा इम्प्लिमेंट होतो म्हणजे लावत होता त्यावेळेस त्यावेळेसच्या त्याच्या अगोदरपासून आम्ही इथं काम करत आहे आणि आज अचानकरित्या आम्हाला काढण्यात आलं आहे की आम्ही इलिगल स्ट्राईक केलो, त्या तो आरोप लावून आम्हाला इथून काढण्यात आला आहे.
रद्द केली. आयुक्ताकडे मिटिंग बसली होती.
मीटिंग बसली तिथं मागण्या पूर्ण करतो म्हणून कंपनीने म्हटलं होतं. त्याच्यानंतरही मागण्या पूर्ण केल्या नाही. एक तारखेपासून काही मुलांना म्हटलं तर काकडेमध्ये टाकतो म्हणून. काकडे म्हणजे काकडे तो लेबर कॉन्ट्रॅक्टर आहे, ज्याच्यामध्ये P F P F H S कटते, पण तिथे काही टाकलं नाही, फक्त आश्वासन दिलं.
कॉन्ट्रॅक्ट कॉन्ट्रॅक्ट
मग पोरं आम्ही डबल हे पूर्ण परमिशन घेऊन इथं बसलो. शंभर मीटर दूर बसल्यावर काय होत आहे, कंपनीवाले भंडाऱ्याहून लेबर आणत आहेत, बाहेरून लेबर भरत्या करत आहेत आणि ते कंपनी तशी जशी तशी चालू आहे कंपनी. आम्ही इथं बसून आहे, पोरं पोरं इथं बसून आहेत, कंपनी चालू राहील.
आमच्या स्ट्राईकचा काय अर्थ आहे?
बसून वर्षभर बसून तरी कोणता फरक पडणार आहे कंपनीला? आज फक्त तिथं पंधरा मिनिटं झाले गेट समोर बसले पोरं, तर पंधरा मिनिटामध्ये पोलीसवाल्याला सर्वाला आता मीटिंग बसवायला तयार आहे. तर गार्डन मधले पोरं पाणी देणाऱ्या पोरांना ते टाकून राहिले इथं बॉलमिल मध्ये, जिथे मशीन
ऑपरेटर मशीन ऑपरेटिंग
मशीन नाही चालवत.
ऑपरेटिंगसाठी तिथं असे असे स्फोट होते, ड्राम असे फुटते. हा पोरं नी म्हणा मॅप्स मध्ये इथं कामं करत आहेत पागलासारखे. हा ना तर पोराच्या एच एस कटत आहे, काहीच नाही, हेल्थ इन्शुरन्स नाही, ना अँब्युलन्स आहे, ना एक नर्स आहे. हा पोराचे बोट कटते, पाय पाय फुटून जाते, चुरा होते पोरं. हा हे लोक फक्त बँडेज लावते, डेटॉल
एक्सप्लोजिव्ह हे करून राहिले आज.
हा सर बा, जिथं काम करतो आम्ही, ह्या आम्ही जिथं काम
लावते आणि सोडून देते.
मुलं अशा सिच्युएशन मध्ये काम करतात.
करतो असं अशा सिच्युएशन मध्ये आम्ही काम करतो.
मग पोराच्या पोराच्या एच एस कटलं पाहिजे का नाही कटलं पाहिजे?
हे रिस्कली आहे. मग इथं एक्सप्लोजिव्ह एक्सप्लोजिव्ह
हा
मग
तयार होते पावडर इथं.
इथं पोरं अप्रेंटशिप मध्ये काम करत आहेत.
तिथं काही बेनिफिट बी नाही ना, सेफ्टी ना, काही नाही.
हा कमी कमी जास्त झालं ना डॉक्टरची काही हे काही काही सुविधा नाही आहे.
साधारणतः सेफ्टी शूज पण अवेलेबल नाही करत आम्हाला.
साधा सेफ्टी शूज नाही देत, साधा ड्रेस नाही देतो आम्हाला. पाच वर्षापासून इथं काम करून राहिलो.
आणि ग्रामपंचायत मार्फत जेव्हा जेव्हा मिटिंग लावल्या त्यांनी ग्रामपंचायतला पण आश्वासनच दिले की आम्ही करतो. इथं बाया आहे गार्डन मध्ये पाच सहा वर्षापासून बाया काम करत आहे. कोणती एवढी मोठी कंपनी आहे, बाया काम करत असेल त्यांचं पी एफ एच एस कटलं पाहिजे.
याच्या अगोदर तर लागायचे दहा दहा हजार रुपये घेतले.
हा त्या बायांना.
आमच्याकडून लिहून घेत आहे
जबरदस्तीनं.
जबरदस्तीनं, तुम्ही नाव सांगा त्याला टार्गेट बनवण्यासाठी.
हो.
यामध्ये राजूभाऊनी आम्हाला थोडा सपोर्ट केला. सुरुवातीला मागच्या स्ट्राईकमध्ये त्यांनी सपोर्ट केला होता, आले दोन चार, पण त्यांनी काही केलं नाही. त्यांनी थोडा कन्सल्ट करून दिला कामगार आयुक्तासोबत, कामगार आयुक्तांना आयुक्तांनी आपल्याला सपोर्ट केला आणि त्यामुळं मग एक दोन तीन मिटिंगा झाल्या आणि मागं काही जे आहे ना त्यापैकी काही अटी झाल्या होत्या पूर्ण बावीस अटीपैकी. त्यामध्ये एक नियम न्यापचा जो विषय होता त्याच्यातले काही टक्के मुलं त्यांनी म्हटलं वीस मुलं आम्ही याच्यामध्ये टाकू, पण त्यांनी सत्तर मुलं टाकले. त्यासाठी आम्ही त्याला धन्यवाद म्हणतो कंपनीला.